एक यशस्वी नगरसेवक गणेशजी कडू.
शेतकरी कामगार पक्षाचं
विजय असो.
आताच आपण एक गोड बातमी आपल्याला आजच्या दिवशी ऐकायला मिळालेली आहे, ज्याची आतुरतेने आपण सगळे शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते वाट पाहत होतो. त्यामुळे मला वाटतं या हॉलमधला आवाज त्या मारवाड्यापर्यंत पोहोचेल इतक्या जोरात आपल्या घोषणा झाल्या पाहिजेत. शेतकरी कामगार पक्षाचं लाल बावटा की, लाल झेंडा की. सगळ्यांना गणेश कडूचा लाल सलाम. सर्वप्रथम आज या इथे होणाऱ्या या 77व्या शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आपण जे निष्ठावान शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते या इथे उपस्थित राहिलेत त्यांचं मी जिल्हा चिटणीस महानगरपालिका शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो. या कार्यक्रमाचे, या आजच्या आपल्या वर्धापन दिनाचे, कारण आपला वर्धापन 2 ऑगस्ट रोजी आहे. आपल्या शेतकरी कामगार पक्षाची स्थापना 2 ऑगस्ट 1946 रोजी झालेली आहे. आज आपण 77व्या वर्षात पदार्पण करतोय. ही 77 वर्षाची परंपरा असताना जी पनवेल उरणची रायगडची जी परंपरा आहे, ज्याचा वर्धापन दिन गेली 67 वर्ष आपण सातत्याने साजरा करतोय, त्याच अनुषंगाने उद्या होणारं आपलं जे अधिवेशन 2 ऑगस्टला पंढरपूरला आहे, ते पंढरपूरला असलेल्या अधिवेशनाला आपण सगळे जाणार आहोत. आणि असं असताना मग ही 67 वर्षाची जी परंपरा आहे ती खंडित पडू नये म्हणून आज आपण हा अट्टहास केलेला आहे. आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून हा मेळावा या उरण पनवेलमध्ये व्हावा अशा प्रकारची प्रमुख प्रमुख भूमिका त्यांनी घेतली होती आणि आज 1 ऑगस्ट रोजी ती संपन्न होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. या आजच्या आपल्या या वर्धापन दिनाचे अध्यक्षपद आमदार बाळाराम पाटील साहेबांनी घ्यावं अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी या मी जे काही सूचना केलेली आहे त्याला अनुमोदन करतील.
आजच्या कार्यक्रमासाठी पनवेल महानगरपालिकेचे जिल्हा चिटणीस गणेश कडू साहेबांनी जे नाव सुचवलेलं आहे आमदार बाळाराम पाटील साहेबांचं, त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं अनुमोदन देतो.
त्याचप्रमाणे या आजच्या कार्यक्रमाला आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून ज्यांची ओळखच या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्षाने जशी पुरोगामी विचारांची कास धरून ठेवलेली आहे, अगदी त्याच धर्तीवरती या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर काम करणाऱ्या विद्रोही ग्रुप म्हणून ज्यांच्याकडे हा अखंड महाराष्ट्र पाहतो अशा प्रतिमाताई परदेशी या आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्या असणार आहेत. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण हा वर्धापन दिन ज्यावेळी साजरा करतो, या वर्धापन दिनाचा साजरा करत असताना त्याचा मागचा उद्देश की वर्षभर जी प्रेरणा आपल्याला सगळ्यांना घेऊन जायची असते ती प्रेरणा वर्षभर आपल्याला कामी होईल, याच प्रेरणेने आपण सगळे या इथे आलेलो असतो. याच कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचयाचे, या आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्ह्याचे नेतृत्व करणारे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा चिटणीस अस्वाजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे या पनवेल उरणच्या या पनवेलच्या आमच्या नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, आदर्श नगराध्यक्ष जे म्हात्रे साहेब, आदरणीय नारायण शेठ घरत कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, आदरणीय काशीनाथजी पाटील पांडुमामा, आमचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे आणि आपल्या सगळ्यांच्या तरुणांचा आवाज प्रीतमदादा म्हात्रे, उपस्थित सर्वच मान्यवर, सगळ्यांची या इथे नावं घेत बसत नाहीयेत. शेतकरी कामगार पक्षाचे उरण चिटणीस, शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल चिटणीस, त्याचप्रमाणे महिला आघाडी प्रमुख, महिला आघाडी चिटणीस, सर्वच पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा माझा लाल सलाम. आज जवळजवळ 77 वर्षाची परंपरा असलेला शेतकरी कामगार पक्ष, मित्र आपल्याला सांगायचंय की आपण ज्या प्रकारे हा इथे वर्धापन दिन साजरा करतोय, मोठ्या ताकदीने पनवेल उरणमधील सर्वच शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते या इथे सांगायला आलेत, जो कोणी ज्यांनी ज्यांनी कोणी अशा प्रकारच्या वल्गना केल्या, शेतकरी कामगार पक्ष संपला, शेतकरी कामगार पक्ष संपला, आमचे एक भाई एक मतावर उभं राहण्याची हिंमत करतात. थोडासा निसटता पराभव झाला, या असल्या पराभवाने शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कधीच ढळून जात नाही, हे या इथे मला विरोधकांना निक्षून सांगायचंय. आमची ताकद ही शेतकरी कामगार पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची ताकद आहे. प्रतिभाताई, तुम्हाला सांगायला मला आनंद होईल की आम्ही ज्या महाविकास आघाडीमध्ये काम करतोय त्या महाविकास आघाडीमध्ये वयाने मोठा असलेला पक्ष या पनवेल उरण रायगडामध्ये शेतकरी कामगार पक्षाची मताची ताकद असलेला पक्ष म्हणून काम करतोय. आमच्या पक्षाला स्वातंत्र्य काळाआधीची ओळख आहे. याच्यानंतर आमच्या सोबत असलेल्या महाविकास आघाडीच्या सर्वच संघटनांनी वेळोवेळी शेतकरी कामगार पक्षाला जी काही मदत असेल ती केलेलीच आहे, परंतु आमचा इतिहास हा जाज्वल्य आहे, कारण आमच्या इतिहासाला रक्ताची कास आहे, रक्ताची आस आहे. आमची थीम आपण जर बघितली तर आमची थीमच त्याच प्रकारची आहेत की ज्या ज्या लोकांनी शेतकरी कामगार पक्षासाठी मागील 77 वर्षामध्ये स्वतःचं रक्त सांडलं, जी जी आंदोलनं केली ती ती यशस्वी करण्यासाठी आपला घाम गाळला, त्या सगळ्यांचं रक्त या लाल बावट्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं रक्त आटवले ते रक्त हे बसलेले आम्ही सर्व कार्यकर्ते कधीही विसरणार नाही आणि ते वाया जाऊ देणार. तुमच्याकडनं आवाज आला पाहिजे, वाया जाऊ देणार येस. कारण शेतकरी कामगार पक्षाची जी ताकद आहे ती मूळ ताकद म्हणजे हे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते. ताई, आमचा शेतकरी कामगार पक्ष म्हणजे एक कुटुंब आहे, एक कुटुंब व्यवस्था चालवल्याप्रमाणे शेतकरी कामगार पक्ष चालवतो. याच्यामध्ये आज आमच्याकडे या पनवेल उरणमधलं पालकत्व घेतलेले आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, जे.एम. म्हात्रे साहेब असतील, नारायण शेठ गरत असतील, त्याचप्रमाणे काशीनाथ पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी आमचं पालकत्व घेतलेलं आहे. ताई, आमच्या बाबतीत, आमच्या पक्षाच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक छोट्यातला छोटा, लहानातला शेवटचा कार्यकर्ता देखील त्याच्या घरातला असलेला सुखाचा कार्यक्रम असो किंवा दुःखाचा कोणताही कार्यक्रम असो, आमचे हे जे पालक आहेत ते आवर्जून आस्थेने तिथे पोचतात, आमच्या कार्यकर्त्याची चौकशी करतात, मायेने प्रेमाने त्याच्या डोक्यावरनं त्याच्या पाठीवरनं हात फिरवतात. जो शेतकरी कामगार पक्षात चांगलं काम करेल त्याला शाबासकीची थाप देतात. आज कोणावरही संकट उतरलं, कोणावरही संकट आलं तर शेतकरी कामगार पक्षाचे सगळेच कार्यकर्ते या मुठ्ठीप्रमाणे एकजूट होऊन त्या त्या कार्यकर्त्याच्या संकटाला पण कायम त्याला विरोध करण्याचं काम करतात, त्याला मदत करण्याचं काम करतात. एक चांगलं उदाहरण आमच्या आस्था, आमच्या श्रद्धास्थान असणारं विवेकानंद पाटील साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर विवेकानंद पाटील साहेबांना आज जो जामीन मिळाला आहे, ज्याच्यावर कट कारस्थान करून आमच्या आमदार साहेबांना त्यामध्ये गोवलं गेलं होतं, शेवटी सत्याचा विजय होतो आणि तो विजय झालाय. आज लवकरच आता काही दिवसातच शेतकरी कामगार पक्षाचा ढाण्या वाघ हा आपल्यामध्ये पुन्हा सामील होणार आहे. नेतृत्वाची धुरा आत्ताच आपले अध्यक्ष आमदार बाळाराम पाटील साहेबांनी सांगितलं की नक्कीच नेतृत्वाची धुरा त्यांच्याकडे देऊन या पनवेल उरण नव्हे तर या रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा पुन्हा दिमाखाने फडकवल्याशिवाय हा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता शांत बसणार नाही. ही नक्कीच ग्वाही आमदार साहेब आम्हाला, तुम्हाला आम्ही या आमच्या सगळ्यांच्या वतीने देतो. आपण ज्या प्रकारे मी सांगितलं की संकट आल्यावर आपण कसे एकत्र होतो, मग ते तनाने असू दे, मनाने असू दे किंवा धनाने असू दे. आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमदार साहेब लवकरात लवकर बाहेर यावं म्हणून आत्ताच मोरे इथे होते, आमचे ज्ञानेश्वर मोरे, आमचे भोईर साहेब आहेत, असे अनेक लोक सगळ्यांच्या मदतीने आमदार साहेबांसाठी प्रयत्न करत होते. आज शेतकरी कामगार पक्ष संपला म्हणणाऱ्याला एक चांगली चपराक या इथे मिळणार आहे, कारण हे काय आमच्या बाबतीत पहिल्यांदा झालेलं नाही आहे, मागे देखील असंच झालं होतं. आमच्या रणरागिणी शेतकरी कामगार पक्ष विधानसभेतला बुलंद आवाज, ज्यांना ज्या उठल्यानंतर सगळं सभागृह शांत राहायचं, त्या स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील यांना देखील पराभव पत्करायला लागला होता. तो पराभव पत्करल्यानंतर देखील ज्यावेळी एक निर्धार मेळावा झाला, त्या निर्धार मेळाव्यात ताईंनी जे भाषण केलं होतं त्या भाषणाने आमच्यासारखा तरुण कार्यकर्ता भारावून गेला होता. ताईंनी सांगितलं, शेतकरी कामगार पक्ष हे असल्या लुटूपुटूच्या पराभवाने कधीच खचून जात नाही, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कधीच खचणार नाही. फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एकदा भरारी घेऊन शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा दिमाखाने फडकेल आणि पुन्हा एकदा 5 आमदार आपण निवडून आणण्यात यशस्वी झालं होतं. मला वाटतं आता ज्याप्रमाणे शेतकरी कामगार पक्षाची जी परंपरा चालू आहे ती परंपरा तिसरी चौथी पिढी आज या इथे ताई खांद्यावर झेंडा घेऊन पुढे येऊ पाहते. नक्कीच आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या माध्यमातून कायम तरुणांना वाव देण्याचं काम होईल, कारण ज्याप्रमाणे आमचे तरुण नेतृत्व प्रीतमदादा म्हात्रे आपल्या कामाची कार्याची छाप वटवून पुढे चालतायत, अगदी त्याच धर्तीवर शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्ता हा शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा दिमाखाने आपल्या खांद्यावर घेऊन आयुष्यभर हा दिलेला जो वारसा आहे हा वारसा पुढे आम्ही चालू अशाच प्रकारचा निर्धार करून आजच्या या वर्धापन दिनातना जाताना आपण जी विचारांची शिदोरी देणार आहात, प्रतिमाताई जी विचारांची शिदोरी देतील ती पाठीशी घेऊन समाधानाने आणि अगदी आनंदाने जाणार आहे. कारण दुग्ध शर्करा योग आज कार्यकर्त्यांना आपण आमदार साहेब.